महिला दिनानिमित्त कंदलगाव ग्रामपंचायत व आरोग्यवर्धिनी केंद्र यांच्यामार्फत आयुष्यमान भारत कार्ड शिबिराचे आयोजन. आज महिला दिनाचे औचित्य साधून दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव ग्रामपंचायत व कंदलगाव आरोग्यवर्धिनी केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत श्री केदारेश्वर सभामंडपात गावातील नागरिकांसाठी आयुष्यमान भारत कार्ड व गोल्डन कार्ड पाच लाखाचा मोफत आरोग्य विमा काढून देण्यासाठी गावच्या सरपंच शारदाबाई कडते यांच्या अध्यक्षतेखाली कंदलगाव आरोग्यवर्धिनी केंद्राचे प्रमुख डॉक्टर शरद जाधव यांच्या उपस्थितीत सदर शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी उपस्थित गावच्या सरपंच शारदाबाई कडते, कंदलगाव आरोग्यवर्धिनी केंद्राचे प्रमुख डॉक्टर शरद जाधव, आरोग्य सेविका सविता गुरव, लक्ष्मी कमळे, रेश्मा शेख, कविता तुपे, पी एम बिसे, आशाताई सुवर्णा लोहार, शैनाज नदाफ, सविता सोनकटले यांनी सदर आयुष्यमान भारत कार्ड शिबिर आयो- कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
प्राथमिक आरोग्य केंद्र कंदलगाव व ग्रामपंचायत कंदलगाव यांच्या विद्यमान केदारेश्वर सभामंडप येथे आज महिला दिनाच्या Ayushman Bharat card, golden card काढण्याचे कॅम्प आयोजित केले आहे. आतापर्यंत चाळीस टक्के कार्ड झाले आहे. आजपर्यंत सत्तर टक्के कार्ड निघाले आहेत. आयुष्यमान कार्ड धारकांना पाच लाखापर्यंत मोफत आरोग्य उपचार मिळणार आहेत.
आज महिला दिनानिमित्त अ, केदारेश्वर मंदिर कंदलगाव येथे अ, आरोग्यवर्धिनी अ, प्राथमिक आरोग्य केंद्र कंदलगाव व अ, ग्रामपंचायत कंदलगाव यांच्यामार्फत अ, आयुष्यमान भारत कार्ड म्हणजेच गोल्डन कार्ड याचं कॅम्प आयोजित केलेलं आहे. जवळपास सत्तर टक्के लोकसंख्या ऑलरेडी इथली कव्हर झालेली आहे, पण जे बाकीची उरलेली लोकसंख्या आहे ते या कॅम्पद्वारे अ, आम्ही अ, पूर्ण करण्याचं अ, करण्यासाठी आज कॅम्प ठेवलेला आहे. यासाठी अ, विशेषतः आज आरोग्यवर्धिनीच्या ज्या महिला वर्ग आहे, म्हणजे आरोग्यसेविका आहेत, परत युवा प्रश परि प्रशिक्षणार्थी आहेत आमचे महिला, या सगळ्यांनी मिळून आणि आमच्या ज्या गावातल्या कंदलगावाच्या ज्या आशा, त्यानंतरनं कंद कंदलगाव गावाचे बी एफ म्हणजे त्यांचे सुपरवायझर, असं सगळ्यांनी म्हणजे मेनली महिलांनी हा कॅम्प भरवलेला आहे पूर्ण. आणि त्या अ, अ, या म- महिला दिनाच्या उद्देशाने आता जवळपास चाळीस ते पन्नास कार्ड ऑलरेडी झालेले आहेत आणि अ, आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा कॅम्प चालू राहणार आहे आणि महिलांचा इकडे अ, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
मी कविता तुपे, प्रा प्राथमिक आरोग्य केंद्र कंदलगाव येथील आरोग्य सहाय्यिका असून इथे प्राथमिक आरोग्य केंद्र कंदलगाव अंतर्गत कंदलगाव ग्रामपंचायत च्या सहकार्याने केदारेश्वर सभामंडप येथे आज बाजार दिवस असल्याने तसेच जागतिक महिला दिन विशेषमुळे इथं आयुष्यमान कार्ड काढण्याचा आज कॅम्प आयोजित केला आहे, सकाळी आठ वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत. तर इथे बाजार डे असल्यामुळेही आणि इतरही आजूबाजूच्या गावातील लोकांचाही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. त्यात विशेष करून महिलांचा जास्त सहभाग मिळतो आहे. सगळ्यांचे कार्ड व्यवस्थित पद्धतीने का काढले जात आहे.